हे काढ, व्हिडिओ काढ चल.
अरे, व्हिडिओ कधीपासून चालू केलं?
झाला, पीठ संपलेलं आहे. चला आम्ही घरात.
नुसता काढतोय शुभम सगळं मास. हा हा काढला नाही परत शुभमनी काढला ना. हा बघ कसला उडी मारला. तिकडे पाण्यात जाईल. तिकडे घे, तिकडे घे. काय शुभम, काय तो आज मजा आहे. कुणाचा चेहरा बघण्याच्या नंतर आता आलाय बाहेर.
हा बघा.
केवढा बघा आहे तो. संकेतच्या हातात बघा. तिकडे घे, तिकडेच ठेव, पिशवीत पिशवीत ठेव.
हे पाण्यान.
तर मंडळी, कशा सर्वजण? मजेत ना? मी Pratik Chachle आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही 4 किलोमीटर चालत आलो आहे आमच्या इथे निगडीला खाडीवरती मासे पकडायला. आणि आता खाली चालतोय, संकेत बोलतोय खाली मासे भेटतील आणि खाली जातोय आता. आणि हे संकेत, हे संकेत, काय किरवे बिरवे भेटतील इकडं? हा.
पटकन जाऊन बघू, किरवा भेटला.
भरती होती, आता खाली पाणी जाते.
भरती आहे, भरती चालू आहे.
भरती चालू कुठं? हा काय पाणी खाली जाते.
अरे चालू आहे, चालू वर पाणी येतंय.
तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. डायरेक्ट व्हिडिओमध्येच होतो. मित्रांनो बघा, भरती आता चालू झाली. तर वरती बघा कसं पाणी चढतंय. आता वरती पण मासे बिशे येतील. असा हळू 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 पुढे जात आहे चढणामध्ये आता वरती. मला वाटत नाही आता मासे आणि किरवी भेटतील. या पुऱ्या बघा, थांबा दाखवतो. बारीक बारीक. हां, किती बघा छोटी छोटी भेटणार पण नाही आता. मित्रांनो, एक तास झाला या ब्रिजवरती हा होते आम्ही, तिथून पकडवते मासे. एक भेटला नाही मासा एक. अजून ते निगडीतली पोरं पण आलेली, त्यांना पण एक पण नाही भेटला. आज काय झालं आहे काय माहीत. जातो दुसऱ्या ठिकाणी, तिथे बघूया आता किती भेटतायत की नाही भेटतायत. नाही भेटला तर व्हिडिओ येणारच नाही यूट्यूबला. बघू आता वरती जाऊन काय भेटतोय की नाही. मला वाटतं हा शुभम आहे ना, त्याला नरटी आहे. नरटी जात तू. हा वरतून पाणी खाली जात आहे, खालचा पाणी वरती चाललाय काय नेमका? इथूनच गेलं ना ते. वरतीच जाऊ आता. बघू आता वरती जाऊन किती भेटतात.
इथनं हे इथनं गेलं पाठी बोलत.
चिकना चिकना वाटतंय. कुठून मित्रांनो, पहिलीच किती टायमानंतर नंतर शुभमनी काढला नाही.
काय झालं
आणि ती पण केवढा बघा वासा आहे तो,
ए
केवढा बघाय काय रे हा, काय बोईट आहे ना.
बोईट आहे बोईट.
थांब, तू काय खाली
आयला पहिला काय शुभमनी काढला नाही पहिला, तो पण केवढा बाय.
ए दवडची दवडची
मगासपासून किती प्रयत्नाच्या नंतर आता आलाय बाहेर.
हा बघा
केवढा बघा आहे तो, संख्याच्या हातात बघा. तिकडे घे, तिकडेच ठेव, पिशवीत पिशवीत ठेव.
हे पाणी आणि पाणी
मला एवढा आता आनंद होतो ना, काय मित्रांनो सांगू, कारण की किती टायमानंतर भेटलाय आता.
व्हिडिओ मध्ये दिसणारा काय नव्हता, हा एकच भेटला.
हा हा एक किती मला वाटतं त्या 1.5-2 तासांनी हा एक फक्त भेटला आता, तो पण शुभमनी काढला नाही. कसा काय रे काढला शुभम?
आत शिरला धपकन वडला.
आयला काय बघू आता का किती भेटतात.
कचकचीत
मला पण वाटत नव्हता भेटेल का नाही.
कुठं आहे तो मासा? हो काय तिथं
तो तिथेच ठेवलं,
बिगू बघा.
इथं टाकले मी आणि तिथं टाकलं नाही शुभमनी. 10 बाटल्या भेटल्या त्या बारीक बारीक आहेत बस तिथं बाटल्या. शिरतायत की नाही काय समजत नाही.
शिरलाय काय रे?
अरे दिसत नाही ना.
शिरला शिरला शिरलाय.
शिरलाय की चूक नाही नाही.
पण शुभमनीच काढला नाही.
दुसरा पण त्यांनीच काढला नाही मित्रांनो, दुसरा पण त्यांनीच काढला नाही.
पण माझ्या काय गालाला काय गावाही नाही कोण पण कुठला मासा.
एक नंबर काय काम केला नाही यावेळी.
आ काहीतरी वाटतंय.
कधीतरी बबन कामाला आला मगापासून त्याला लय बोल काय बोल कुठले आहे?
काट तुटतात त्याचा.
खाली वाट ना माझा डिबल हे करायला
वर कसा खाली
आहा दोन भेटलं, दोन. आता मजा आहे.
एकदम कचकच.
आहा
बघा मारू नको, पकड हातात.
दोन भेटलं. आहा काढला नाही परत शुभमनी काढला नाही. हा बघ कसला उडी मारला.
मित्रांनो हा बघा उडी मारला आणि वाचला,
तिकडे तिकडे पाण्यात जाईल, तिकडे घे तिकडे घे. काय शुभम, काय तो आज मजा आहे.
अजून एक काढला.
कुणाचा चेहरा बघून आला?
राज गणित ना आणले
आहा गलीत आला नाही काय बाबाच्या.
गलीतून आलाय कुठल्या तरी.
तर बघा तीन तीन झाल्या.
तीन झालं, तीन काढला, कमाई केला नाही पोराने आज.
तीन झालं, तीन झालं, तीन झालं, हा तीन झालं. आम्हाला काय भेटाय नाही पण. शुभम काय केला तू रे, काय केला तरी काय?
एकदा कोणातरी तोंडबंदी जाऊन करा.
आ त्यांनी पण काढला.
मित्रांनो त्या भावाने पण काढला. तोंड दाखव. तुम्हाला नाव काय? अक्षय. अक्षय भावाने काढला.
दिगडीतला किंग बोलतात, मासा किंग.
काय झाले उचलत पडलाय. बाहेर होत बाहेर होत पाहिजे.
आहा, मासे भेटतात तसे बोलायला गेलं तर. आता आता सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
आता शुभम बघा कसा टाकतो.
भावा शिव्या नको देव रे.
शिव्या नका रे देव आमच्या व्हिडिओत.
ओ भावानो व्हिडिओ चालत आधी का शिव्या नको देव.
आता शुभम बघा कसा टाकतो.
अरे भीती वाटत आता पाहिजा.
मग हात कापलच, माझा हात कापला, मी सोडून त्याला.
सगळं लाईनीत आहे.
पीठ कमी पडेल असं वाटतंय.
अजून एक काढला ना भावानी.
अक्षदा
भाऊ फॉर्म मध्ये फॉर्म मध्ये
एक नंबर.
दुसरा भेटला दुसरा. आमचा
काढा तुम्ही फक्त, आमच्यान काय भेटायचं नाही.
अरे गायब होतो जाऊ आत शिरसनी. ही बॉटल बरोबर नाही.
हे मला तुमच्या गावात घेता काय रे?
काय
तुमच्या गावात मला घेता?
ये ना.
अरे
आता मोठा माणसाला सांगा.
काय नाही घेऊन राहा, कोण काय बोलणार नाही. काय बॉटल कुठं अडकवते जावा तू? हे त्यांच्या मच्छीची वाट लावलीस.
ते मरू दे मच्छी आले.
ए संकेत, हाती दे तोरीचे.
अरे तुझ्या बाटली जवळ आहे, त्याचं नाव काय?
मर माझे तुटली ही
हा
काय
बांध तू.
कुठले की चला.
मी काय बांधायला तिथं आहे का?
मी काढता.
थांब थांब थांब
कुरळे कुरळे तुझे
तू
हा बघू दे.
गाणे काले गीता आलाय.
व्हिडिओ काढ लावले असे टाकताना तर टाका.
चिगोड चिगोड चिगोड.
नको थांब थांब.
कचकन वड.
अरे हात कापायला मला असं वाटतं कापतोय.
अरे ती तुटला.
हे पाण्याला शांत करा रे, हा हलतंय पाणी.
ही छोटी, ह्याची छोटी बाटली आहे ना म्हणून पटकन जाते वाटतं.
कुठेही ते लावलाय
ते दोन्ही एकसाथ जाय वाटतात.
तरी आपला मासा बाहेर पडला.
थांबा
निस्ता काढतोय, निस्ता काय काढताय.
नाही गडी.
टायगर
हे बघ तिसरा पण भेटला.
मोठा आहे रे.
पण भेटला, मोठी साईज आहे एकदा.
काढतोय निस्ता, काढतोय काढतोय, टाकतोय निस्ता, काढतोय टाकतोय निस्ता, काढतोय. कामच 25 आहे आज. काय मम्मीच खुश आहे.
नारळ देऊन आलाय.
निस्ता फ्राय, निस्ता फ्राय. आणि आमचा शुभम निस्ता तोडताय, एक एक तोडताय.
ए नवीन आहे दुसरा आहे.
दुसरा नाही, तीन तोडलं.
तीन ते ढवा आता.
मग त्या बाटलीत जातात.
साईट लॉजिक. चौथा पण काढला त्यांनी, चौथा पण. किती काढताय तरी किती
आता ऐकत नसतो घडी.
आज काय दिसता काढतोय टाकतोय आणि आम्हाला काय भेटाय पण नाही.
हे ना माझी बॉटल घे ना.
हा टाकू उचल.
त्याला काय बॉटल दे, त्याला बॉटल दे.
ठीक आहे, कुणाला पाहिजे काय?
हे दे मला दे.
टाक.
नंतर जाताना दे.
हिला हिला घालवू नको म्हणजे झाला.
हा बघ एकदम दिल्ली सोडती रेशनी टाक.
मोठी आहे जाम पण
निस्ता काढतोय, एक एक काढतोय.
आग लाव तू वाट.
त्याने पण दिल्ली सोडला नाही त्या.
परत एक काढला. निस्ता काढतोय भाई निस्ता. काय फॉर्म मध्ये वाटतं.
पाचवा पाचवा
त्याचेच व्हिडिओ काढायला पाहिजे. थांब आता.
त्याचीच व्हिडिओ काढतो आपण.
उगाच झालं. सांग ना मला फोन करून, मी येता तुझे व्हिडिओ काढाय. बस काय बाबा, त्यासाठी काय पण एक पप्पी तुला माझ्याकडून.
नको झालं पण नाही तर चांगले शब्द
शुभम काढ आपल्याला पण 10-15.
अरे साल्याने तुम्ही सगळं तिकडे त्या. ए टाका ना, हे डबं खाली आहे.
पळ काय.
लवड्या परत
शुभमनी परत एक काढला.
चौथी आहे चौथी.
शुभमनीच काढला नाही, 4 काढला नाही.
तूच काढल्यास, आम्ही काय नाही काढल्या.
फाटली लावड्या.
आम्ही फक्त बघता.
चल त्यांना टाक चल.
तू फक्त काढ. हे बघा
या केवढी
हा बॉटल काढते जाते.
साईज बघा केवढी आहे.
मासा जातील रे.
गेलो तो आतमध्ये फिरून ते बघ दोन दोन आतमध्ये तो खाताय बघ.
तेव्हा आतमध्येच आहे. जातच ती बॉटल काढ.
पण मासे जातील मी गेल्या का?
जाऊ दे, जा ठेव, आटकून बसलाय तो.
आ एक पकडला नाही.
बोललेलं आहे मग तडफडताय.
ते बाटल्या पण काढ आहेत ते दोन.
त्या नको.
नको या आधी ये राहू दे त्या, राहू दे, मासे येतील तिथं, राहू दे.
तुझी बॉटल तुटली.
ती आमचीच मॉडेल तुटली.
हा एक निघालाय.
पाणी जाम आहे काय रे?
मला काय माहिती, पाय टेकलंच नाही का.
कसा काय रे पावला शुभम?
मी इथं आहे, मी पवला असताना खगलं माझं तिकडे.
फाड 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 नाही, शार्क माशासारखा जलपरा.
थांब पती दोरी बघू दे.
काढला नाही, काढला नाही. बघा का संकेतने बघा असं काढलं नाही.
पोवत गेला हो.
पवत गेला आणि त्याच्या त्या बाटलीत अडकलेला,
त्याच बॉटलला बांध परत.
त्या दादाच्या बाटलीत अडकलेला.
होल पाडायला लागल कुठली ती.
काय करायचं मग?
तो काढला संकेतने, पवून काढला नाही.
नाही तर ह्या बाटलीला आपली रशी बांध, आपल्या बाटली ह्या बाटलीला आपली रशी बांध.
अरे मासे जवळच वाटतं.
अरे ह्या बॉटलला रशी बांध.
शुभम तुझ्यावरती आहे, तूच काढू शकतो आता.
दोन मासं तर दोन हात.
आपला गेला डुबकी.
दादाच्या बाटलीत जात आहेत. बघू आता किती शिरतील. 4-5 शिऱ्या पाहिजे रे एकसाथ.
बॉटल मध्ये जातेच का नाही?
अरे जाते तिथे जाते तिथे काय चाललंय?
घुस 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 तुझ्या बहिणा.
मी पण थांब तिकडेच टाकतो.
हे ह्याला कॉपीराईट नाही ना पडणार?
नाही एवढा कुठं आवाज येईल?
काय हे ते आवाज नाही येणार, असा बोलू नको तू.
मित्रांनो भेटली.
नाही भेटली,
काढला आणि परत काढला.
आली आली.
भेटली आहे, भेटली भेटली आहे.
हा दिसत पण नाही त्या बॉटल मध्ये.
काढला काढला नाही.
काढला नाही. एक नंबर.
आज काय गडी ऐकत नाही आहे.
गडे काय ऐकत नाही. किती काढला?
गाणं थोडी नाही कॉपीराईट पडायला.
तू बोलतोय तिथं
7 काढला का 6?
कुठं उडता येईल?
याला कधी भेटणार आहे?
ह्याच्या ढाप्या.
पकड ये. गाण मरल.
शिव्या देते हा. व्हिडिओ नको टाकू, झालं शिव्या दिल्या रे. घरात जाऊ दे.
व्हिडिओ अरे 4-5 जण बघतील ते बघतील तुझे व्हिडिओ.
कापा तर कापा कापा.
4-5 जण
परत काढला.
तोच काढताय. आम्ही एकाने पण नाही काढला, व्हिडिओच काढतोय.
आम्ही फक्त बघतोय, व्हिडिओ काढतोय. हा
ते डब्बा पण तोडला आणि मासे पण काढला नाही.
त्यांनी बॉटल बनवला.
मासं पण काढ. मला वाटतं 3-4 डबल तोडला असेल शुभमने.
पाच आहे, पाचवा मासा.
पाचवा ए पाचवा मासा काढला नाही.
पाचवा मासा
ते बस झालं.
आज आपल्या घरात फ्राय आहे रात्री.
मी घरी नाही.
उद्या पण येऊया का रे?
येऊया येऊया, सुट्टी आहे उद्या, शनिवार आहे.
आपण काय पाक पाहिजे होता. थांब थांब, टाकू नको.
नाही काय करत.
ठेव भाई.
कामात फडफडता यार.
उद्या आता येते का परत?
कंबाटा मोड आहे त्याचा वागून वागून
बस ना खाली.
तसा वडाय नाही भेटत.
भेटला की लगेच उभा राहून वड.
घुसली घुसली
वड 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 वड.
काय बाहेर पडला, छोटा होता कसला फिरला गचकन.
गेली. टाक तशीच बॉटल.
तर दादा बघ कसा टाकल. पहिल्या फटक्यात काढाय पाहिजे. त्या बयानावरतीच तरंगता.
बॉटल आहे का मस्त?
साईडला जरा.
टेक्नॉलॉजी.
माझे
या भावान पण काढला नाही. आम्ही आणि त्या बॅटला जमवत आहोत.
किती आहे रे हा?
काय माहिती, 6वा 7वा असेल.
मोज नाही. दे.
सहावा सातवा.
एकदम
कडा.
त्याला खायला मीच घालता.
किती
कॅमेरा तर
हा सगळ्यांना खायला आज घालतोय.
काढा रे फटाफट व्हिडिओ काढू दे.
शुभमदा काढताय.
आग लावली.
नंबर
अजून एक काढला. किती झाल्या?
अजून एक काढला त्यांनी.
8 झाल्या ना? 8.
काय माहिती, मोठी साईज आहे.
नाही, 10 झाले असतील.
मोठी साईज, एकदम मोठी साईज.
कसली बघायची.
इकडे दाखव, मला दाखव. अरे मी मला वाटतं एक तास झाला इथंच उभा आहे, एक पण अजून माझ्या त्या बाटलीत शिरला नाही.
नाही नाही, ती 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 कोपऱ्यातली. हा
दाखव रे.
मारत
आणि सगळं भेटते की नाही.
नको, बाहेर काढली तर जायची.
तो कोपऱ्यातला
का आला?
मासा
आता भेटला.
काय केला काय नाही, गुन्हा काय केलाय पण.
शुभमदा कुठं आहे? हा ना, एवढा कॅमेरामॅन मी असताना तू बोलतोय.
नंबर काम 25 करताय आज.
आज काय ऐकत नाही.
नारळ बिरल देऊन आलाय.
येत आहे का नाही का टाकू आमच्या पिशवीत.
नाही तो येईल तो. काढ, बाहेर काढ.
वत खाली.
काय करताय?
अरे वत खाली.
का करे तू? पीठ खाली झालं तू. बारकी साईज आहे.
तेवढे तरी भेटताय.
फडफडताय.
रडते तू.
किती किलो? 2-3 किलो झालं. 1 किलो झालं. 1 किलो
अर्धा किलो नसेल हे काय.
अर्धा किलो नसतात. दाखव त्याला.
हे कुणाचा काटा काढा रे.
तर बघा कसा काढतो हा.
शिंगलवून ठेवा.
आता पाणी घेतला ना थोडासा 100 ml
जरासा पीठ टाकायचा
आणि थोडासा पीठ टाकतो आता गव्हाचा.
गावाचा.
गावाचा नाही, गव्हाचा. गावाचा बोलायला ज्या चोर समजतील आम्हाला.
गावात आपली
आता टाकतो बघ कसा, टाकायची सवय नाही ना.
टेक्नॉलॉजी प्रोफेशनल आहे.
गेली वाटतं डुबली.
उभी आहे.
इथलं मासं गायब झालं का? ते नाही ना, ते पाहिजे.
हातातच जिगू ओके काढल बघू आता दुसरं पटकन. असं धर, बंद कर आता.
किती आहेत? 5 भेटल्यात, 5. ते पण दादानच काढला ना. मस्त एकदम. हे इकडे ट्राय चालू आहे. ते गेलं कुठं?
यायला बघा तो उभा आहे बघतोय. एक पण बाटलीतच नाही शिरत माझ्या.
उगाच आणली रे याला. ही नरटी आहे. हे बघ, ही बघ, ही.
गपरे.
गावात घेऊन का याला?
गावाच्या बाहेर घेतो.
किती वाजले तरी?
चालते एवढं.
कालच्या
2 वाजले, 2 वाजले.
1:45.
पिसावला कोंबडा बघ.
माझ्या बाटलीच्या आहेत ना साईडला सगळी फिरतायत, तर बाटलीत शिरतच नाही.
तू 2 गेलेले.
काढ काढ व्हिडिओ काढ.
काढतोय वरडून.
हा, काढलेस काय? शुभमने काढला ना परत.
सावी काढला ना, सावी.
करताय
लय वर्षांनी निघाले पण निघाले.
तुझ्यांचं एक पण नाही निघाला.
मी काढतच नाही, यांनी काढला ना वाटतं.
त्याला भेटतच नाही, त्याच्याकडे व्हिडिओ नको टाकू.
हा पीठ आलाय का 1 किलो पण.
आवा आवाला.
खतरनाक भेटतात ना असं एकदम.
किती रुपयाचा आहे उद्या पैसे पैसे काढा रे.
50 रुपये.
हा पेट भेटत 1 किलोचा.
कोणता आहे बघ जरा. किती किलोचा आहे रे तो?
ते आपल्या इकडे नाही रे भेटणार.
1 किलो.
भेटत.
किलोचा
आमची तर वरती
इष्टी.
मोठा आहे, मोठा आहे, मोठ्यातला आहे.
सातवा.
वन मॅन शो शुभम भाई.
म्हणून हा पीठ घ्यायचा. आमच्या पिशवीत टाकते. आपण इकडे वन मॅन शो करताय.
तो वडतानी वर शेपटी मोडून टाक. बिचारा लहान.
चल चल आत टाक चल.
आमचा फक्त एवढा काम.
आमचा फक्त एवढाच काम आहे, बिस्किटा खायची आणि व्हिडिओ काढायचा.
हा पकडा टाकायला.
असा पकडायचा आणि असं टाकायचा बिस्किट.
दुसरा हलका बोलताय.
आता बाप पण नारळ फोडला नाही ह्याने, लागोपाठ काढला न.
शुभमदा ऐकत नाही.
नारळाचा नाही, पिठाचा कमाल आहे.
आठवीत काढला न.
हे प्रत्येक ह्याला घरात जाऊन थम्सअप दे दावाला.
मी चांगला आहे रे.
पाणी कमी कर लवकर.
अरे या वर पिठाची शेपटीत तोडला.
काढ बाबन.
मी पण भिजणार आहे, मी पण भिजणार आहे आता.
अरे हा तो सराकच तो काय काढू.
असं. शुभमदा कुठेतरी कामाला आलाय.
मग सांगते ती.
प्रतीकदा तुझ्यान काय नाही होत.
हे काढ, व्हिडिओ काढ चल.
अरे व्हिडिओ कधीपासून चालू केलं?
मला पीठ संपलेलं आहे, चला आहे घरात.
हे थोडासा आहे.
नुसता काढतोय शुभम.
आधी आधी
वाजता मोठी आहे.
सगळं मासं
9 भेटली, 9.
सगळं मासात ना शुभमनीच काढला, एक पण कोणी नाही काढला.
हा मोठ्यातला आहे जरा रे.
आम्ही फक्त व्हिडिओ आणि मासा घ्यायचा आणि पिशवीत टाकायचा, एवढाच काम आमचा.
आपला काम मासा घ्यायचा आणि पिशवीत टाकायचा.
हा तुझ्या भयना
मोठा काढला नाही.
ये भारीची आहे.
त्या पिठाची पावर आहे.
पीठ उद्यावत असता
हे पिशवी टाकू काय?
आहे काय जरासं पीठ.
त्या पिशवीमध्ये मासा मासा घुसल
तुम्ही पिशवी आतमध्ये भरून ठेव, आतमध्ये असेल ना आता.
आपला फक्त एवढा काम.
तुला भेटतंय काय रे मासा?
एवढा हाताने तो तो खायचा, दुसरा काय नाही. आजचा काम फक्त.
बॉडी बस अंकितची, सिक्स पॅक बघ, आय चप्पल लेक बघ आयला.
बोलला असतो बस.
हे कोंबड्या रे.
हाडाची काढा. मी पण एक मासा पकडलाय, तो सांगा विसरला.
कुत्रा दो एवढी आता मासं भेटलेत, आता आम्ही पवायला जातोय. आणि हे दोघांनी हे पकडलेले आहेत एवढी मासा, आणि ह्या शुभमने एकट्यानं पकडला नाही एवढे मासा.
हे एक मी पकडलाय.
ए तू कधी पकडलायस? तू नाही पकडला, तू का बस. तुला आता पवायला जातोय आम्ही.
शुभम संकेतची बॉडी बघ कसली वाटत, चेस बघ.
काय नाही माझा सगळा सपाट पुष्ट
हाय काय, हाय काय बॉडी आहे काय?
एकटा काढला, एकट्यान काढला बघ सगळं मास शुभमनी.
अरे फ्लॅश तुम्ही चालू ठेवला.
तर मित्रांनो, आमचे मासे विषय पकडून झाले दादा. आता आम्ही जातोय घरी. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, आता डायरेक्ट भेटू दुसऱ्याच व्हिडिओत.